अहमदनगर पोलीस भरतीमध्ये विचारलेला खूप छान प्रश्न आहे. प्रश्न काय बघा, एक संख्या पंचेचाळीस टक्क्यांनी वाढवली तेव्हा तिची किंमत एकशे सोळा होते, तर ती संख्या कोणती? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादी संख्या आपण पंचेचाळीस टक्क्यांनी वाढवतो तेव्हा काय करायचं, पंचेचाळीस टक्के नी एखादी संख्या वाढतीये याचा अर्थ ती संख्या एक पॉईंट पंचेचाळीस पट होते, हे लक्षात ठेवा. हा शॉर्टकट आहे. जर एखादी संख्या समजा बत्तीस टक्क्यांनी वाढली असती तर एक पॉईंट बत्तीस पट होते, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे संख्या जी आहे ती एक्स आहे, तिला मी पंचेचाळीस टक्क्यांनी वाढवलं म्हणजे ती एक पॉईंट पंचेचाळीस पट झाली, तर तिची किंमत किती होतीये, एकशे सोळा. सिंपल. आता हा एकशे एक पॉईंट पंचेचाळीस खाली जाणार, काय घाबरू नका, इथे तुम्हाला दशांश चिन्ह दिसतंय, कसं काढायचं तुम्हाला सांगतो. एकशे सोळा भागिले एक पॉईंट पंचेचाळीस. आता इथे दशांश चिन्हानंतर दोन घरं आहेत की नाही, मग काय करायचं, दशांश चिन्हानंतर इथे दोन घरं आहेत, ही दोन घरं मला काढून टाकायची आहेत, म्हणजे दशांश चिन्ह काढून टाकायचं आहे, तर वरती दोन शून्य वाढवा बस, म्हणजे एकशे सोळाच्या पुढे दोन शून्य आणि खालचं दशांश चिन्ह गेलं. जर दशांश चिन्हानंतर तीन घरं असती आणि दशांश चिन्ह काढायचं असतं तर वरती तीन शून्य वाढवली असती. आता बघा ना, आता तुम्हाला भाग लावता येईल, पाचने भाग लावूया, पाच दुने दहा, पाच नव्हे पंचेचाळीस, इथे पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा शून्य. आता एकोणतीस आणि ते दोनशे बत्तीस, एकोणतीसचा पाढा आला तुम्हाला, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस आणि पुढे शून्य तसाच, म्हणजे उत्तर आला ऐंशी, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक दोन. आहे की नाही सिंपल सांगा. तर अशा पद्धतीने या ज्या ट्रिक्स आहेत याच्यासाठी तुम्ही आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.